नमस्कार. महाराष्ट्र राज्य शासनाने आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती नुकसानीसाठी विदर्भातील चार जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मोठी बातमी समोर आलेली आहे आणि त्यांच्यासाठी मदत सुद्धा जाहीर केलेली आहे. या निर्णयामुळे वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. आता नुकसानीचे विश्लेषण कसे असणार ते बघूया. जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि प्रतिकूल हवामानामुळे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर शासनाने घेतलेल्या निर निर्णयानुसार सर्वाधिक मदत हे अमरावती जिल्ह्याला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांना एकशे चौतीस कोटी एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. वर्धा जिल्ह्यातील पाच हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांना दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यातील तीन हजार चारशे तेहतीस शेतकऱ्यांना दहा कोटी नव्वद लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आणि सर्वात शेवटचा जिल्हा म्हणजे बुलढाणा. आता बुलढाणा जिल्ह्यातील तीन हजार आठशे बावन्न शेतकऱ्यांना नऊ कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. यापूर्वीच्या नियमानुसार केवळ पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाला अधिक पावसाला अतिवृष्टी मानून नुकसान भरपाई दिली जात होती. मात्र यावेळी शासनाने एक महत्त्वपूर्ण धोरण धोरणामध्ये बदल केले. आता ढगाळ हवामान आणि त्यामुळे होणारी फळगळ यांचाही विचार करून नुकसान भरपाईचा विचार त्यांनी केलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, की या प्रक्रिये प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे टप्पे कोणते असणार, तर नागपूर आणि अमरावती विभागीय आयुक्तांनी सादर केलेल्या प्रस्तावावर शासनाने सकारात्मक निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करताना शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या बाबींची पूर्तता करणे आवश्यक असते. त्यासाठी आता आवश्यक काय आहे ते बघूया. पहिला मुद्दा तर आहे की केवायसी केवायसी करणे आणि दुसरा मुद्दा आहे की बँक खाते सक्रिय करणे, म्हणजे बँक खात्यामध्ये बरोबर डॉक्युमेंट जमा आहे की नाही ते बघ बघणे. त्यानंतर कागदपत्रांची पूर्तता करणे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अमरावती, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये अजूनही काही शेतकऱ्यांचे प्रस्ताव प्रलंबित आहे. शासनाकडून या प्रस्तावावरही लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता एकूण आर्थिक मदतीचे चित्र कसे आहे ते बघूया. अमरावती विभागातील एकूण एकोणपन्नास हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना एकशे चौपन्न कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली असून चारही जिल्ह्यांमध्ये पंचावन्न हजार पंचावन्न हजार एकशे एकोणतीस शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची मदत सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ही मदत लवकरात लवकर सात ते आठ सात ते आठ दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.